आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडीत उद्या सरपंचपदाची निवड. श्री क्षेत्र नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची निवड उद्या दुपारी दोन वाजता ग्रामपंचायत कार्यालयात होणार असून सुमारे वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर सरपंचपदाच्या खुर्चीवर नवे सरपंच विराजमान होणार आहेत. पंचवार्षिक निवडणुकीच्या निकालापासून सुरू झालेल्या सत्ता संघर्षाची उद्या निर्णायक अखेर होणार असल्याची प्रतिक्रिया उमटत असून कोण होणार नवे सरपंच अशी चर्चा गावात सुरू झाली आहे. तत्कालीन सरपंच पार्वती कुंभार यांच्या जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून रमेश सुतार व चेतन गवळी यांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. कोल्हापूर जिल्हा जात पडताळणी समिती, मुंबई उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय दिल्ली, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर अशा सर्वच ठिकाणी कुंभार यांच्या विरोधात निकाल लागल्याने त्यांना सरपंच व सदस्यपदावरून खाली खेचण्यात विरोधकांना यश आले होते. दरम्यानच्या काळात विद्यमान उपसरपंच रमेश मोरे यांच्यासह चार सदस्यांनी दत्तराज आघाडीतून बाहेर पडत दत्तगुरू आघाडीत प्रवेश केला होता. त्यामुळे चार महिन्यांपूर्वी जगदाळे धनवडे गटाची बहुमताने सत्ता स्थापन झाली होती. या सगळ्या घडामोडीनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मे महिन्यात सरपंच निवडीबाबत आदेश दिला होता. मात्र रामचंद्र कुंभार यांनी निवडीच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात अर्ज करून निवडीच्या बैठकीस जिल्हाधिकाऱ्यांकडून स्थगिती आणली होती. परंतु सर्वोच्च न्यायालयाने कुंभार यांचा अर्ज फेटाळून लावल्याने सरपंच निवडीचा मार्ग मोकळा झाला होता. त्यामुळे सरपंच पदाच्या निवडीसाठी विशेष बैठक पाच जुलै रोजी आयोजित करण्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिला आहे. सरपंच पद हे ओबीसी प्रवर्ग खुलासाठी राखीव आहे. सत्ताधारी दत्तगुरू आघाडीकडे ओबीसी प्रवर्गातील चित्रा सुतार व चेतन गवळी असे दोन्ही सदस्य आहेत. त्यामुळे सरपंच पदासाठी पहिल्यांदा कोणाला संधी मिळणार याबाबत उत्सुकता आहे. दत्तगुरू आघाडीचे प्रमुख माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे व माजी उपसरपंच अनंत धनवडे हे सरपंच पदाची माळ कोणाच्या गळ्यात घालणार याचे उत्तर उद्या मिळणार आहे. मात्र सत्ता गमावलेल्या दत्तराज आघाडीकडे असणारे तीन सदस्य काय भूमिका घेणार हे देखील पाहावे लागणार आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.